ग्रामस्तरावर विभाग असेल, तालुका स्तरावर असेल, त्यांच्या यंत्रणा किंवा जिल्हा स्तरावर जर यांच्याकडनं कुठेही त्यांना न्याय मिळत नसेल तर त्यांनी जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे तक्रार केली तर तिथनं तर 100% न्याय त्यांना मिळतोच. प्रसार माध्यमाच्या माध्यमातून ते लोकांपर्यंत पोहोचून त्या शासकीय योजनेला जास्तीत जास्त प्रतिसाद कशा पद्धतीने मिळेल यासाठी हे कार्यालय कामकाज करतं. ज्या वृत्तपत्रांना किंवा प्रसारमाध्यम प्रतिनिधींना आमच्याकडनं माहिती हवी असते किंवा आम्ही देतो त्याच्या व्यतिरिक्त काय माहिती हवी असेल तर ती निवडणूक प्रशासनाकडे ती माहिती उपलब्ध आहे का पाहणी करणे, माहिती घेणे, जर उपलब्ध असेल तर ती तुमच्यापर्यंत पोहोचवणे, याच्यासाठी कामकाज केलं जातं.
विठ्ठल रुक्माई पंढरपूरचे याच्या वर्षामध्ये 4 यात्रा होतात.
हो हो.
जिल्हा माहिती कार्यालय त्या यात्रेमध्ये त्यांचा सहभाग कशा पद्धतीचा असतो?
आपल्याला एखाद्या व्यक्तीने त्रास दिला तर त्याच्यासाठी जिल्हा माहिती कार्यालयाकडे अशी कुठलीही यंत्रणा नाही, तुम्ही आमच्याकडे तक्रार करावी आणि आपण त्यांच्याशी संबंधित.